शेगावमध्ये तृतीयपंथी छकुली शेगोकार यांच्या घरी गौरी महालक्ष्मी पूजन, समाजासाठी केली विशेष प्रार्थना. शेगाव येथील तृतीयपंथी समाजातील छकुली शेगोकार यांच्या घरी मोठ्या श्रद्धाभावाने आणि पारंपरिक पद्धतीने गौरी महालक्ष्मी पूजन संपन्न झाले. गेल्या चार वर्षापासून हा धार्मिक सोहळा त्यांच्या घरी पारंपरिक रीतीने साजरा करण्यात आला असून यंदाही मोठ्या उत्साहात पूजन करण्यात आले. यावेळी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले होते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेट देऊन पूजनास उपस्थिती लावली. तसेच इतर शहरातील अनेक तृतीयपंथी किन्नर बांधवांनी देखील पूजनाला हजेरी लावली होती. गौरी महालक्ष्मी पूजनानंतर छकुलीने शेगाववासियांसाठी विशेष प्रार्थना केली. ज्यांना नोकरी धंदा नाही त्यांना कामधंदा मिळू दे, ज्यांना मूलबाळ नाही त्यांना संतान प्राप्ती होऊ दे, अशा शब्दात त्यांनी देवीकडे भावनिक साकडे घातले. या धार्मिक कार्यातून सामाजिक एकतेचे आणि श्रद्धेचे दर्शन घडले. शेगाव शहरात तृतीयपंथीयांनी घेतलेला हा धार्मिक पुढाकार कौतुकास्पद असून त्यांच्या समावेशतेचा या पावलांचे अनेक स्वागत केले आहे. महाराष्ट्र न्यूज वन साठी उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.
माझं नाव सुनील भीमराज शेगोकार, मी राहणार शेगावची है ना. और मी एक, एक तृतीयपंथी आहे और अपना शेगाव वासी के लिए कोणाचं कसं बा कोणाला बाळ नाही, बाळ झालं पाहिजे, कोणाचं लग्न नाही, लग्न झालं पाहिजे. और कोणाला म्हणजे कारण की कोणाचं कामधंदे नाही त्याला कामधंदे लागले पाहिजे है ना. आमच्या शेगाववासी केले सर्व केले दुआ करते है ना. आणि महालक्ष्मी आहे तर मी माझ्या मनापर्वाच म्हणजे मनातून माझ्या मनातून माझ्या महालक्ष्मी मी शेगाववासी केली, मी सर्व केले दुआ मागते, मी महालक्ष्मीची पूजा मागते है ना.
हे परंपरा किती वर्षापासून करू राहिले तुम्ही?
हे परंपरा मला आता चौथा वरीस चालू आहे.
चौथा वर्ष.
हा, हा, चौथा हा, चौथा वरीस चालू आहे मला. आणि चौथा वरीस आता हे चौथा वरीस आहे है ना.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.